नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. तर आमच्या दिवसाची सुरुवात रोज अशाच काहीतरी कारनाम्यापासून सुरू होते आणि अशाच काहीतरी कारनाम्यावर संपते. सानू, ए सानू, सानू इकडे बघ. तुला खायला काय करायचं? खायला काय बनवायचं तुला? काय बनवायचं खायला? आपल्या घरी कोण आलं होतं? कोण आलं होतं? कोण आलं होतं? नाही बाहेर नाही जायचं बाबा, ऊन आहे. अरे पडलं. इकडे मला सांग सानू, हे बघ हे बघ इकडे बघ. शिक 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 शिक. सानू डान्स कसा करते? सानू डान्स कसा करते? उन्हात नाही जायचं, ऊन आहे बाहेर, बाहेर ऊन आहे. पेन तुम्हाला माहिती तो अंगावर पेन. <laughs> इतका राग येतो का? किती राग येतो तुला सानू? दे दे मला. अरे बापरे, अरे मी चोरून चोरून घेईन. दे दे मला, मला दे. नाही ना बनू, तुला इतका राग कशाचा येतो? सोड, तू सगळ्या अंगावर रंगवून ठेवशील, तू सगळ्या अंगावर रंगवशील. बघ तू तू सगळ्या अंगावर रंगवून ठेवशील. अंदर. अरे बापरे, धरणार माणूस आला ना पण आता. धरणार माणूस ये, सानूला घेऊन जाय, सानूचा पेन घेऊन जाय धरणार माणूस. हम्म, मी घेणार आहे. किती राग येतो, किती राग येतो. अगं पण ते डोळ्यात जाईन तुझ्या, डोळ्यात जाईन. छी येते. हम्म. <laughs> हा जो ड्रेस आहे ना, मी सानूसाठी मीशोवरनं ऑर्डर केलाय बघा. छी छी छी, हे ड्रेस आहे बघ. हे बघा, ही पॅन्ट आहे. तुला नाही येत तो, तुला नाही येत. हे बघा, बंद पण आहे याला. आणि इथे ना समोर हे असं चिकट टेप सारखं आहे, म्हणजे ना फिटिंगला काही प्रॉब्लेम नाही येणार. स्ट्रेचेबल पॅन्ट आहे बरं का, खूप क्यूट आहे आणि अराउंड दोनशेच्या काहीतरी आहे. जर तुम्हालाही हवा असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना याची लिंक ॲड करून देते, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ना ऑर्डर करू शकता. ए पिल्लू इकडे इकडे चाल. तुला नाही येत तो ड्रेस, तुला नाही, तो दुसऱ्याला द्यायचा आहे, तुला नाही येत, तिला नाही येत तो ड्रेस. ती बारीक आहे ना खूप आणि त्याच्यामुळे ना साईज तिला परफेक्ट येतच नाही. थोडीशी कमी साईज घेतली ना तेव्हा तिला परफेक्ट येऊन जाते. छी, तसं ते पण नाही घेऊ, छी आहे. ठीक आहे, मी याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ॲड करून देते, तुम्ही ऑर्डर करू शकता. क्वालिटी खूप बेस्ट आली, म्हणजे जेवढ्याचा तो ड्रेस आहे ना त्याच्यापेक्षा जास्त भारी त्याची क्वालिटी आलेली. मला बोलू देशील? मला बोलू देशील? पेन घेतलास का तू परत? ते कशी कशी पायावरती ओढती, दे मला. <laughs> इतका राग कशाचा? अगं पण तुला इतका राग येतो, इतका राग येतो तुला, इतका राग येतो. <clears throat> इकडे बाय सानू, ए सानू. हो का? हा, मी घेणार आहे परत, मी घेणार आहे, दे. तो आपला ड्रेस दे, तुला नाही येत तो. ओपन कर बर तू, धर ड्रेस ओपन कर. तसं नको करू, ड्रेस ओपन कर, दाखव सगळ्यांना, ओपन कर. हा, हा दाखव पिल्लू. अ दाखव. हा ठीक आहे, मी काढून देते तुला. जास्तच राग येऊ लागला आजकाल, जास्तच राग येऊ राहिला तुला आता जास्तच. हम्म. अरे बाप, अरे बाप राग, अरे बापू राग, अरे बापू राग. हो का? <laughs> इतका राग कशाचा, इतका राग कशाचा तुला पण? ठीक आहे, मी काढून देते तुला. दे रिव्ह्यू दे तू त्याचा, रिव्ह्यू दे त्याचा. अरे बापरे, अरे बाप. ओ मॅडम, मॅडम इकडे या ना मॅडम. दे मला दे बापू, मला दे. मी घेणार पण बळजबरी. मला पण पाहू दे तुला किती राग येतो. आताच तोंडात नको घालू बापू. मला द्यायचंच नाही का बिलकुल? पैसे मी दिले त्याचे, पैसे मी दिले त्याचे. दे. अ, नाही ना पिल्लू, धर.